जनरल अनिल चव्हाण यांनी सिंगापूरला शांग्रीला डायलॉग यांना असणारा टू इंटरव्ह्यूज दिले, दोन इंटरव्ह्यू दिले आणि त्या दोन इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी असं कबूल केलं की पहिल्या दिवशी म्हणजे 7 तारखेला जे आहे त्याचं भारताला नुकसान झालं म्हणून असं त्यांनी असं कबूल केलं आहे. दुसऱ्या बाजूस पुढे जाऊन त्यांनी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी असताना क्लेम केलं की आम्ही पाकिस्तानमधले येणारे सगळे हल्ले हे न्यूट्रलाइज केले, मग ते मिसाईलचे असतील, ड्रोनचे असतील किंवा विमानाचे असतील. आता जर आपण पूर्णपणे पाकिस्तानचा अटॅक न्यूट्रलाइज केला असेल तर मग पहिल्या दिवसाचं झालेलं नुकसान ते कोणी केलं? पाकिस्तानची असणारी हत्यारं म्हणजे त्यांनी वापरलेली हत्यारं आपल्यापर्यंत आपण पोचू दिली नाही असं आपण ब्रीफिंग म्हणतोय. त्याच्यामुळे प्रश्न उभे राहतात आहे. सन्माननीय Anil Chauhan, chief of army staff जे आहेत त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समधनं की आम्ही सुधारणा केल्या. त्यांचा शब्दप्रयोग हा आम्ही असताना इम्प्रोव्हाइज केलं, सुधारणा केल्या, हा माझ्या दृष्टीने असताना महत्वाचा आहे. तुम्ही नेमक्या सुधारणा काय केल्या? हे नेमक्या सुधारणा अशा आहेत का की इंटरनली सॅबोटॅज झालेला आहे आणि सिंदूरच्या घटनेनंतर आपण बघितलं असेल तर हरियाणामधल्या ज्या काही महिला सापडल्या मी त्यांची नावं घेणार नाही, किंवा मागच्या 2 दिवसामध्ये NIAने असणारं पाकिस्तानला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणाऱ्यांवरती असणारं जे काही छापे मारलेले आहेत त्याच्यामध्ये बहुतांश मंडळी जी आहेत ही हिंदुत्ववादी संघटनेशी संबंधित आहेत अशी असणारी परिस्थिती. किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आम्ही असताना आवाहन करतोय की हा जो इंटरनल सॅबोटाज झालेला आहे हा इंटरनल सॅबोटॅज कोणी केलेला आहे, त्याची तुम्ही असताना चौकशी केलेली आहे का? या दोन्ही गोष्टींची असणारी माहिती तुम्ही जनतेसमोर आणणार आहात का? हा माझ्या दृष्टीने असताना महत्वाचा आहे. लक्षात आलं म्हणून सुधारणा करण्यात आली आणि पुढच्या 2 दिवसामध्ये आपण पाकिस्तानचा पूर्ण एअर डिफेन्स हे न्यूट्रलाइज करू शकलो किंवा त्याच्यावरती ताबा मिळवू शकतो अशी असणारी परिस्थिती. प्रत्येक वॉरमध्ये अशी संधी मिळेल अशी काही परिस्थिती नाही. त्याच्यामुळे हा असणारा एक सिरियस इश्यू असा मी त्या ठिकाणी मानतो. माझं दुसरं आव्हान आहे या ठिकाणी की इथले राजकीय पक्ष जे आहेत त्या राजकीय पक्षाने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि RSS या दोघांना आता विचारलं पाहिजे की तुम्ही स्वतःला असताना देशभक्त म्हणता आणि तुमच्याच संघटनेमधली असणारी माणसं ही शत्रू देशाला म्हणजे पाकिस्तानला इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतात, कशाच्या आधारे? आज पूर्णपणे इंटरनॅशनल मीडियाच्या मार्फत पंतप्रधान युद्धाच्या काळामध्ये आणि युद्धाच्या काळाच्या नंतर जनतेशी खोटं बोलले अशा आता बातम्या यायला लागलेल्या आहेत. आणि नुसत्या बातम्या नाही तर ते आता त्याच्या पाठीमागचं तथ्य आणि त्याच्या पाठीमागचं जे काही सिद्धांत आहेत, डॉक्युमेंट्स आहेत ते मांडतात आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे. कुठल्याही युद्धामध्ये तुम्ही जिंकण्याच्या स्थितीमध्ये होतात अशी पण जेव्हा एअर डिफेन्स तुम्ही न्यूट्रलाइज केलंय पाकिस्तानचं त्यावेळेस तुम्ही जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये होता. माझा दुसरा सवाल असा आहे की आर्मी जी आहे, एअरफोर्स वेगळा, एअरफोर्स वापरण्यात आला. आर्मी ह्याला तुम्ही असताना हाय अलर्ट वरती फक्त ठेवलं, पण आर्मी ही तुम्ही बॉर्डरवरती घेऊन गेला.
तेव्हा आता आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रामध्ये हे विचारलं जात आहे की भारताला गेल्या 20-25 वर्ष, 90 सालापासून आपण म्हणा की टेररिझमचा जो त्रास होत होता आणि तो पाकिस्तानकडून होत होता, तो कायम मिटवण्याची संधी आल्यानंतर ही संधी भारताने का घालवली, त्याच्या पाठीमागचं कारण काही आहे, अशा रीतीची असणारी चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झाली किंवा सीजफायर सुद्धा त्या ठिकाणी झालं. डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे असणारे प्रेसिडेंट ह्याच्या मार्फत झालं, तेव्हा पुन्हा पाकिस्तान टेररिस्ट अटॅक भारतामध्ये करणार नाही हे डोनाल्ड ट्रम्पकडून तुम्ही बदलून का घेतलं नाही? या अशा तऱ्हेचे असणारे प्रश्न आता आंतरराष्ट्रीय वर्तमानपत्रामध्ये आणि ज्या सगळ्या वॉर इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांच्यामध्ये सुरुवात झालेली आहे. माझं एकच फक्त या ठिकाणी म्हणणं आहे भारतीय जनतेला की त्यांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली. राजकीय पक्ष विचारतील किंवा न विचारतील, पण हा जो मिडल क्लास आहे, लोअर मिडल क्लास आहे, भारतीय जनता जी आहे, त्यांनी बीजेपीला विचारायला सुरुवात केली पाहिजे की पाकिस्तानला सबक शिकवण्याची संधी आणि वर्चस्व मिळवल्यानंतरची असणारी संधी होती ती तुम्ही का गमावली, याचा असणारा खुलासा हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि RSS या दोघांनी केला पाहिजे आणि लोकांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी माझ्या असणाऱ्या लेखामध्ये भारताची बाजू त्या युद्धामध्ये काय होती ती लोकसत्तेच्या आर्टिकलमध्ये मी असताना त्या ठिकाणी मांडली. मला बऱ्याच जणांचे असणारे त्या संदर्भातलं चौकशी झाली, विचारणा झाली, चर्चा झाली. मी आता लोकांना असं म्हणतोय की ही चर्चा तुम्ही आता सार्वत्रिक केली पाहिजे आणि देशाची सुरक्षितता ही फक्त राजकीय पक्ष आणि निवडून गेलेले एवढ्या पुरती मर्यादित नाही, तर ती खऱ्या अर्थाने जनतेची असं मी त्या ठिकाणी मानतो. तेव्हा जनतेने याच्यामध्ये सहभाग घ्यावा असं माझं स्वतःचं आव्हान आहे आणि जनता घेईल अशी मी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो.
सर, तुम्ही संसदेमध्ये काम केलेलं आहे. तुम्ही असं म्हणालात की आता प्रश्न विचारायची गरज आहे.
हा, परत विचारा.
तुम्ही असं म्हणालात की आता जनतेनं प्रश्न विचारायची गरज आहे की मोदींनी संधी असताना सुद्धा ती संधी का घेतली नाही? तुमच्या अभ्यासानुसार याचं आकलन नक्की काय सांगते? तुम्ही आतापर्यंत संसदेमध्ये काम केलेलं आहे किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरती नक्की भारताची भूमिका कुठे कमी पडली?
माझं म्हणणं असं आहे की याच्याबद्दल एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या पाकिस्तान बरोबरच्या संघर्षात, मी त्याला युद्ध म्हणत नाही, त्याला संघर्ष म्हणतोय मुद्दा म्हणूनच, त्या संघर्षाच्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी अनेक देशामध्ये गेले, पण या युद्धामध्ये भारताच्या बाजूने एकही देश उभा राहिला नाही. याची माझ्या अंदाजानं कारणं जी आहेत ती पहिल्यांदा सरकारने मांडली पाहिजेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. नरेंद्र मोदींच्या असणाऱ्या ज्या इतर देशामध्ये भारतीय जनता जी बसलेली आहे त्यांच्या ज्या सभा झाल्या आणि त्या सभेच्या निमित्ताने तिथल्या सरकारला एवढी मोठी भारतीय जनता आपल्या देशामध्ये आहे, उद्या ही बगावत करायला उतरली तर आपल्या देशाला ही डिस्टर्ब करू शकते आणि म्हणून भारताचं आंतरराष्ट्रीय वर्चस्व कमी व्हावं म्हणून त्यांनी असणारं शांतता बाळगली आणि भारताला पाठिंबा दिला नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तर मला वाटतं बऱ्याच फ्रंटवरती या संघर्षानंतरची असणारी परिस्थिती जी आहे ती चर्चेला गेली पाहिजे. मी सर्वसामान्य जनतेला आवाहन करणार आहे की आपल्या वाडवडिलांचा असणारा धर्म हा कोणी सोडत नाही, त्याच्यामध्ये धर्मावरती असणारा फार मोठं संकट आलंय असा जो प्रचार केला जातोय तो फसवा आहे. खरं संकट जे आहे ते या युद्धानंतर निर्माण झालेली असणारी जी परिस्थिती आहे ती परिस्थिती फार महत्त्वाची असं मी त्या ठिकाणी मानतो आणि त्याची चर्चा झाली पाहिजे असं मला वाटतं.
पाकिस्तानचे जे नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती बरीच चर्चा होते. मात्र राहुल गांधींनी आधी मागणी केलेली होती किंवा विशेषतः जे आपले CDS आहेत त्यांना प्रश्न विचारण्यात आला की आपलं भारताचं किती नुकसान झालेलं आहे, त्याच्यावरती त्यांनी उत्तर देणं टाळलेलं आहे. तुम्ही काय मोदींकडे मागणी करताय का, किंवा जे आपले आर्मीचे जवान शहीद झालेले आहेत, अधिकारी त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत किंवा जे LOC वरती जवळपास 40 लोकांचा मृत्यू झाला त्याची माहिती अद्यापर्यंत अधिकृतरित्या पोहोचली नाही.
ते माझ्या अंदाजानं जे बॉर्डर म्हणजे आर्मी तशी डिप्लॉय केली नव्हती, पण डिप्लॉय केलेली जी आर्मी होती त्या डिप्लॉय केलेल्या आर्मीमधले असणारे अनेक सोल्जर्स आणि अधिकारी हे शहीद झाले याच्याबद्दल दुमत नाही. त्यांची नावं माझ्या अंदाजानं बहुतेक आलेली आहेत. याच्यातला जो एक सिरियस प्रश्न आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि तो म्हणजे अग्निवीरांचा प्रश्न आहे, की ज्याची एक केस मुंबईमधले असणारे म्हणजे मुंबई कर्नाटकमधले पण मुंबईमध्ये राहतात नायक म्हणून जे आहेत की ते 9 तारखेला शहीद झाले, अग्निवीर होते, त्यांना बॉर्डरवरती असताना पाठवण्यात आलं होतं, पण त्यांना शहीद हा दर्जा न मिळाल्यामुळे त्यांना कुठल्याच बेनिफिट नाही तशी असणारी परिस्थिती. त्याच्यामुळे मी असताना मानतोय की जे काही अग्निवीर आता आहेत ज्यांचे काही जणांची माझा असणारा जो संबंध आहे त्याच्यामध्ये एक केस माझ्याकडे आली म्हणून त्याच्यामधला आहे, त्यांचं मनोबल खच्ची होते असं त्या ठिकाणी आपण मानतो की आपल्यानंतर कुटुंबाला बघणारी काहीच व्यवस्था नाही, पण आर्मीमधला एखादा सोल्जर गेला तर त्याला बघण्याची व्यवस्था आहे. तर हा जो इश्यू आहे तो इश्यू आम्ही त्याच्यामधला असणारा पक्षाचा प्रयत्न आहे ॲड्रेस करायला, कुठल्या मार्गाने ॲड्रेस करायचा तो मी असं या आठवड्यामध्ये ठरवतो आणि तो इश्यू आम्ही उभं करू.
तुम्ही म्हणताय कोणत्याही देश सोबत उभं राहिला नाही लढाईमध्ये, की आपण रशियाचं मोठ्या प्रमाणात नाव घेतलं गेलं, त्यांचे इन्स्ट्रुमेंट राफेल वगैरे आपण वापरले, तशी मोठी मदत झाली या ठिकाणी असं या लढाईमध्ये म्हटलं जात आहे.
रशियन डिफेन्स इन्स्ट्रुमेंट जे आहेत ते आपल्याकडे आहेत त्या याच्यामध्ये, पण हा संघर्ष संपल्या संपल्या आपण असताना पाहिलं असेल की रशियाने पाकिस्तानलाही मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. त्याच्यामुळे ओपनली रशिया जसं 71 साली आपल्या बाजूने उभं राहिलं तसं या ह्याच्यामध्ये 71 सालसारखं रशिया आपल्या बरोबर उभं राहिलं नाही.
किंवा ज्या फ्रान्सकडून आपण असताना राफेल सारखी विमानं उभी केली, तो फ्रान्सही आपल्याबरोबर उभा राहिला नाही, अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, हे जे हगवणे जे प्रकरण आहे, हगवणे प्रकरण जे आहे आणि तसेच अनेक प्रकरण घडलेले आहेत.
ते नंतर आपण बोलू, मी याच्यावरतीच आहे.
नंतर
युद्धादरम्यान काय
युद्धात नक्की मग जिंकलं कोण? तुम्ही असं म्हणताय की युद्धात जिंकलं कोण?
मग हे जे भाजप जे जल्लोष साजरा करते इकडे
भाजपनं राज्य
मी
कुठली रॅली
देशभरात
एवढं असं म्हणेन, मी एवढंच म्हणेन या सगळ्या याच्यामध्ये की पूर्णपणे जिंकलेली बाजू आपण हारलो.
बिली काढते, त्याचं काय करायचं?
एका संधी होती, एका माझ्याच मी असणाऱ्या याच्यामध्ये म्हटलं होतं की ॲम्युनेशनची परिस्थिती असताना बघितली तर पाकिस्तानकडे 10 दिवसाचंच फक्त ॲम्युनेशन होतं आणि ते ॲम्युनेशन संपलं असतं तर तुम्हाला पाहिजे त्या कंडिशन्स इम्पोज करता आल्या असत्या. आणि म्हणून जिंकलेली लढाई आपण हारलो असं मी त्या ठिकाणी मानतो. आणि म्हणून आम्ही असताना RSS यांना असताना विचारतोय की बाबा, प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का? पाकिस्तान बरोबर प्रत्येक वेळेस तुम्ही हारताय का याचा खुलासा.
ट्रम्पचा काय दबाव होता का?
आणि ट्रम्प
आम्ही युद्ध
पंतप्रधानावरती दबाव होता का काय? पंतप्रधानावरती दबाव.
शेवटी माझं म्हणणं असं आहे की तुम्ही या देशाचे पंतप्रधान आहात. या देशाच्या जनतेचा दबाव काय होता की once and for all हा इश्यू संपवून टाका.
Dharashiv
तो दबाव महत्वाचा आहे की ट्रम्पचा दबाव महत्वाचा?
मुद्दा तोच आहे बाळासाहेब. ट्रम्प जगाला सांगतो की हे संपलं, म्हणजे युद्ध शस्त्र, म्हणजे बाकी ते जाहीर करतात.
आम्ही विचारू.
म्हणजे याचा अर्थ मी असं करतो की ट्रम्पने असं म्हटलं की कॅनडा आमचा असताना 51 स्टेट होईल.
याचा अर्थ काय घ्यायचा?
ट्रम्प कॅनडाला 51 स्टेट काही करू शकलं नाही, पण त्यांनी इनडायरेक्टली भारताला 51 स्टेट करून टाकलं एवढं नक्की.
म्हणजे जगाला ट्रम्पकडनं कळतं या दोघांमधलं युद्ध संपले.
हो, ट्रम्प म्हणून कळतंय, पंतप्रधानांनी अजून कुठेच सांगितलेलं नाही की संपलेलं नाही.
हे काय? हो ना पाकिस्तानने सांगितलं ना भारताने सांगितलं,
माझं म्हणणं असं आहे की आपण मी असं म्हणेन की एक पाकिस्तानने डिक्लेअर केलं की आमच्याकडून सीज फायर,
पण ते ट्रम्पने केल्यानंतर झालं ना.
नाही, त्यांनी स्वतःहून ते काय त्यांची जी वीकनेस होती सगळी, आणि आपण ज्याला असं म्हणतो की तुम्ही जर स्वामीला ऐकलं असेल, सुब्रमण्यम स्वामीचं आता जी नवीन आलेली युट्यूब जर ऐकली असेल तर त्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एक संधी होती की 1971 रिपीट करण्याची संधी होती त्या ह्याच्यामध्ये, ती संधी तुम्ही घालवली, त्याच्यामुळे त्यांचा विजय झाला आणि तुमचं नुकसान झालं.
मात्र ट्रम्प खिल्ली उडवत होते की जर तुम्ही हे थांबवलं नाही तर आम्ही तुमच्यासोबतचा व्यापार बंद करू, त्याच्यामुळे हे झालं का?
प्रश्न असा आहे की आपला व्यापार किती आहे आणि कसला व्यापार आहे? खाण्यापिण्याचा तर व्यापार नाही. आपण आता जगावरती खाण्यापिण्यासाठी अवलंबून नाही होत. स्पेस टेक्नॉलॉजी आहे ती असली काही नसली काही लोक जगतात, स्वतःहून डेव्हलप करतायत.
पण आंतरराष्ट्रीय राजकारणात घाबरल्याचं होतंय का? म्हणजे सगळ्या ह्याच्यात आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताने कुठंतरी पाठीमागे.
आमचं सरळ म्हणणं असं आहे की इथे नेतृत्व हे सगळ्यात महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. गल्लीतल्या दादागिरी, गल्लीतल्या मारामारीमध्ये सुद्धा आपण असं जर पाहिलं तर गल्लीच्या मारामारीमध्ये सुद्धा जो एग्रेसिव्ह आहे तो जिंकतो आणि जो एग्रेसिव्ह राहत नाही त्याला आपण काय म्हणतो, काय गांडूगिरी करतोस, तू गांडूगिरी केलीस म्हणून तू हरलास. ही जी गल्लीतल्या लढाईची जी आहे व्यथा आहे ती मोठ्या लढाईमध्ये सुद्धा ती आहे. तुम्ही माघार का घेतली? तुम्ही जिंकत असताना तुम्ही माघार का घेतली याचा खुलासा पहिल्यांदा झाला. आणि तुम्ही माघार घेतली म्हणजे तुम्ही गांडूगिरी केली.
मोदींना भेटणार का तुम्ही?
कशासाठी? त्यांनी गांडूगिरी केली म्हणून भेटायचं काय त्याला? सगळ्यात महत्वाचं तुम्ही सगळेजण मिस झालात ते मी तुम्हाला सांगतो.
विड्रॉलच्या म्हणजे थांबल्यानंतर दुसऱ्या दिवशी, 2 दिवसानंतर तिन्ही आर्मीवाल्यांचे असतात, म्हणजे एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी यांची प्रेस कॉन्फरन्स झाली. याच्या अगोदरपर्यंत पाकिस्तानमध्ये किती ट्रेनिंग सेंटर्स होते आपल्याला माहित होते का? अजिबात माहित नव्हतं. त्यांनी पहिल्यांदा डिस्क्लोज केलं की 91 ट्रेनिंग सेंटर्स आहेत आणि त्या 91 पैकी फक्त 9 आम्ही उडवू शकलेलो आहोत या 2 दिवसामध्ये. बिटवीन the lines जर रीड करायचं म्हटलं तर आर्मीचा जो राग होता, जे सिक्रेट होतं गव्हर्नमेंट, ते त्यांनी बाहेर काढलं की किती ट्रेनिंग सेंटर्स आहेत आणि लोकांना त्यांनी असं सांगितलं की एवढे ट्रेनिंग सेंटर्स अजून शिल्लक आहेत की जे ते उद्ध्वस्त केल्याशिवाय टेररिस्ट अटॅक भारतावरती थांबणार नाही. तेव्हा राजकीय पक्षाचे जेवढे नेते आहेत त्यांनी मला वाटतं या इश्यूवरती खुलेपणाने बोललं पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो.
श्वेतपत्रिका काढणार आहेत असं कळतंय युद्धाच्या याच्या.
काढून द्या, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यामध्ये तुम्ही थांबलात का ते सगळ्यात मोठं कारण आहे. Thank you सगळ्यांना.